प्रयोगशीलशेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता हा आपला तूर सोयाबीनचा फ्लॉट आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता की या ठिकाणी तूर सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आपण तुरीची खुडणी करावी की नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तुरीची खुडणी जरी करायची असेल तरी आपण या ठिकाणी 50 दिवसाला खुडणी करावी, कारण की जर सुरुवातीला आपण जर तुरीची छाटणी जर शेंडे खुडणी जर केली तर सोयाबीनमुळे या ठिकाणी तूर ही दबून जाते व तिची वाढ खुंटते. त्यामुळे खुडणीचं नियोजन आपल्याला करायचं असेल तर आपण 50 दिवसादरम्यान जर सोयाबीनच्या वर तूर गेलेली असेल तरच या ठिकाणी करावं, अन्यथा तुरीची शेंडे खुडणी आपण या ठिकाणी सोयाबीनच्या प्लॉटमध्ये करू नये. बघू शकता शेतकरी मित्रांनो, असा आपला फुले किमया आणि तुरीचा या ठिकाणी 716चा प्लॉट आहे. आणि आभाळ देखील आलेला आहे. याला अजून शेतकरी मित्रांनो आपली फवारणी झालेली नाही आणि लवकरच आपण याला फवारणीचं नियोजन करणार आहोत. ज्या शेतकऱ्यांची वाढ ही अतिरिक्त झालेली आहे त्यांनी पहिल्या फवारणीमध्ये कल्टारचा वापर करावा, कारण की त्याच्यामध्ये PGR म्हणून देखील आपण त्याचा उपयोग होऊ शकतो आणि त्याचबरोबर या ठिकाणी बुरशीनाशक म्हणून देखील त्याचा उपयोग होतो. त्याच्यामुळे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबवणं ही खूप महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे आपला प्लॉट या ठिकाणी डेव्हलप होत आहे. सध्या तरी याची पानं जी आहेत ती क्लिअर आहेत आणि कुठेही अळीचा किंवा याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसत नाही, त्यामुळे आपण याची फवारणी ही केलेली नाही आणि तूर देखील चांगल्या पद्धतीनं वाढताना दिसत आहे. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.